भुसावळ येथील बावस्कर परिवाराने घरगुती गणेशोत्सवात साकारले अयोध्या राममंदिर प्रतिकृती. भुसावळ येथील बावस्कर परिवाराने घरगुती गणेशोत्सवामध्ये अयोध्या येथील राम मंदिराची उत्कृष्ट प्रतिकृती साकारली आहे. टाकाऊ वस्तूपासून सदरचे हुबेहूब पर्यावरणपूरक राम मंदिराची प्रतिकृती तयार करण्यात आली असून यामध्ये कोठेही प्लास्टिकचा अथवा थर्माकोलचा वापर करण्यात आला नाही. टाकाऊ इतर वस्तूपासून सदरची अयोध्या प्रतिकृती तयार करण्यात आली असून या ठिकाणी प्रभू रामचंद्राची मूर्ती व विविध मंदिर तसेच वासुदेव व पर्यावरणासाठी फुलझाडे सुद्धा दाखवण्यात आले आहे. या परिवारात गणेश बावस्कर हे वरणगाव फॅक्टरीमध्ये नोकरीला असून त्यांच्या पत्नी आशा बावस्कर या पोलीस विभागात कार्यरत आहे. या प्रतिकृतीचे संपूर्ण कौतुक होत आहे. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, भुसावळ.
मी आम्ही पहिले सर्व सर्वप्रथम आम्ही गणेश भक्तांना शुभेच्छा देतो गणेश उत्सवाच्या. आणि दरवर्षी आम्ही नवीन काहीतरी करण्याचा प्रयत्न करत असतो की काय करायचं बुवा. तर प्रत्येक वर्षी आम्ही काही ना काही करत असतो. एक वर्षी आम्ही शेतकऱ्याबद्दल दाखवलेलं होतं देखाव्यात, एक वेळेस जेजू जेजुरीबद्दल दाखवलं आणि एक वेळेस आम्ही रायगडबद्दल दाखवलं. मग ह्या वेळेस काय करायचं तर राम मंदिर ठरलं आमच्याकडं की राम मंदिर बनवायचं. मग नंतर काय करावं लागेल काय नाही, तर आमच्या घरातल्या घरातील बऱ्याच टाकाऊ वस्तू होत्या, त्यापासून आम्ही हा राम मंदिरांचा देखावा तयार केला. मग त्यासाठी आम्ही घरातील पुठ्ठे वापरले, झेंडे झेंड्यांसाठी आमच्या मुलांच्या पुस्तकांची कव्हर वापरली. त्याच्यानंतर आम्ही इथं लेस वगैरे वापरल्यात घरातल्या, काही वृक्ष फुलझाडी होत्या घरातल्या त्या वापरल्यात, गुल्फीच्या काड्या आणून वापरल्यात. आणि त्याच्यानंतर आम्ही असे प्रकारे राम मंदिर बनवून आमच्या घरात एक सुंदर देखावा तयार केला. आम्ही
मी माझं नाव शौर्य गणेश बावस्कर. यावेळी आम्ही राम मंदिर बनवलं आहे. या ह्या ह्या आयडिया मला आला. मी माझ्या मम्मीला सांगितले, सगळ्यांना आवडलं आणि आम्ही ह्या वेळेस राम मंदिर बनवलं.
सुषमा शेळके. दरवर्षीप्रमाणे आम्ही यावर्षीसुद्धा राम मंदिराची घरात छोटीशी प्रतिकृती केली आहे. आम्ही सर्व फॅमिलीने मिळून यामध्ये स सहभागी होऊन सर्वांनी मदत केली. दरवर्षीप्रमाणे माझी मामा मामी वेगवेगळ्या प्रकारे डेकोरेशन करतात. ह्यावर्षी आम्ही राम मंदिर केले.
बनवलेलेच आहे, पण आमच्या घरात माझी मिसेस आपला स्वतःची नोकरी करून घरातील सर्व कामं करून आणि तिला ड्रॉइंगची आवड आहे, तर तिने आपल्या घरातील बऱ्याच प्रतिकृती केलेल्या आहे. श्रीकृष्णाची प्रतिकृती केलेली आहे, एक झाडाची प्रतिकृती केलेली आहे आणि इथं पण त्यांनी केलेले होते छोटा भीम चुटकी वगैरे. जेव्हा आमचे लहान मुलं होते ना, त्यांनी त्यांच्या खेळण्यासाठी छोटा भीम वगैरे तयार केलेला होता. आणि ती चांगल्या प्रकारे आपलं घर, नोकरी आणि पर्यावरणासाठी काय करता येईल किंवा समाजासाठी काय करता येईल ही आतापर्यंत ती प्रयत्न करत असते.
नमस्कार, माझे नाव आशा गणेश बावस्कर. मी पोलीस खात्यात असून दोन महिन्यापासून वरणगाव येथे नियुक्तीस आहे. माझ्या घरी दरवर्षीप्रमाणे गणेशोत्सव आम्ही साजरा करत असतो. ह्याही वर्षी आम्ही गणेशोत्सवाची स्थापना केलेली असून आम्ही त्याच्यामध्ये अयोध्या येथील राम मंदिर याचा देखावा तयार केलेला आहे. या देखाव्यामध्ये आम्ही टाकाऊपासून टिकाऊ आणि रेखीव आणि सजीव अशी रामाचं मंदिर अयोध्या येथील याचा देखावा आम्ही दाखवलेला आहे. तो देखावा अशा प्रकारे आम्ही तयार केलेला असून त्यामध्ये आम्ही वासुकी, तुळशी वृंदावन, गौमाता, नंदी महाराज आणि पर्यावरणपूर्वक असे आम्ही झाडे दाखवलेले आहेत. याच्यातून आम्ही पर्यावरणासंबंधी जनजागृती आणि संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे की आपल्यासाठी पशुपक्षी आणि वनस्पती झाडे किती महत्त्वाचे आहेत. याच्यामुळे प्लास्टिकचा वापर करू नये आणि टिकाऊ टाकाऊ वस्तूपासून करण्याचा आम्ही हा प्रयत्न केलेला आहे आणि संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे. नमस्कार. अयोध्यातील राम मंदिराची कल्पना माझा मुलगा वय त्याचं आठ आठ वर्षाचा आहे, त्याला ही कल्पना सुचली की आई, आपण ह्या वर्षी आपल्या इथे श्री राम मंदिर अयोध्या येथील देखावा आपण तयार करूया. आणि आमचं सर्वांचं एकमत झालं यावरती. आम्ही घरात चर्चा केली, त्याची संकल्पना आम्हाला खूप आवडली आणि त्याच्या दृष्टिकोनात, त्याच्या स संकल्पनेतून आणि विचारातून आम्ही ही श्रीराम येथील अयोध्या मंदिरचा देखावा तयार केलेला आहे. याच्यासाठी परिवारातील सर्व सदस्य यांनी आम्हाला मदत केलेली आहे, त्याच्यामुळे शक्य होऊ शकलेलं आहे. दरवर्षी आम्ही नवीन नवीन देखावे तयार करत असतो आणि आम्हाला याची खूप आवड आहे आणि छंद पण आहे की काहीतरी आपण नवीन करण्याचा प्रयत्न करत असतो.